महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंती निमित्ताने द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयाच्या विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी बदलापूर पूर्व येथील छत्रपती शिवरायांच्या भव्य अशा अश्वारूढ पुतळ्यापर्यंत ढोल ताशांच्या गजरात शोभायात्रेचे आयोजन आज केले होते. शिक्षक व पालक यांनी देखील ऐतिहासिक पोशाख परिधान करत सुमारे 700 विद्यार्थी विद्यार्थिनींनी पाळणा, आरती व पोवाडे सादर केले. शोभायात्रेत मुलींनी नऊवारी साडी घालून सादर केलेले लेझिमची प्रात्यक्षिके डोळ्यांची पारणे फेडणारी ठरली. शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ पाटील व इतरांचे पालकांनी कौतुक केले. अद्यापपर्यंत आपण Aapla Bharat या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.